लोणंद शहरातील प्रभाग क्रमांक चारमध्ये मंजूर विकास कामाचा शुभारंभ मिलिंददादा पाटील यांच्या शुभहस्ते संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरातील प्रभाग क्रमांक तीन व चार मध्ये बंदिस्त गटार व रस्त्याचे भूमिपूजन राष्ट्रवादीचे नेते व आमदारांचे भाऊ मिलिंददादा पाटील यांच्या शुभहस्ते एक ऑगस्ट रोजी संपन्न झाला. या प्रसंगी नगराध्यक्ष सीमा खरात, उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर, मार्केट कमिटीचे सभापती सुनील शेळके पाटील, दयाभाऊ खरात, नगरसेवक सचिन शेळके पाटील, सागर शेळके पाटील, ॲडव्होकेट गणेश शेळके पाटील, विद्यमान नगरसेवक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आजी माजी पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी खंडाळा तालुका प्रतिनिधी पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
आम्हा सर्वांचे नेते आदरणीय मिलिंददादा पाटील यांच्या उपस्थितीमध्ये प्रभाग क्रमांक चार चे विविध रोड आणि बंदिस्त गटर याचा शुभारंभ त्यांच्या हस्ते झाला आहे. या शुभारंभ प्रसंगी उपस्थित लोणंद कृषी उत्पन्न मार्केट कमिटीचे सभापती आदरणीय सुनील सर, तसेच या नगरीच्या नगराध्यक्ष सीमाताई, उपनगराध्यक्ष रवींद्र भाऊ, तसेच लोणंद ग्रामपंचायतचे माजी सरपंच आदरणीय ॲडव्होकेट सदाशिवराव शेळके पाटील, लोणंद विकास सेवा सोसायटीचे चेअरमन लालासाहेब शेळके पाटील त्यांच्या मार्गदर्शनाखाली या रोडचा आग्रह होता ते आदरणीय दयानंद भाऊ खरात, इक्बाल चाचा, उपस्थित सर्वच मान्यवर. मला आजही आठवते की अडीच वर्षापूर्वी या लोणंद शहराच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडल्या. त्यावेळी या प्रभागातीलच इंदिरानगर या ठिकाणी आमचे नेते या विधानसभा मतदारसंघाचे आमदार जननायक मकरंदआबा पाटील यांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्याकरता प्रचारसभा घेतली होती आणि त्या प्रचारसभेमध्ये या प्रभाग क्रमांक चारमध्ये सर्व मतदार नागरिकांना विनंती केली होती की या प्रभागातील विकास कामाची जबाबदारी स्वतः मकरंद आबा पाटील घेत आहेत आणि त्या दिलेल्या शब्दाप्रमाणेच या प्रभाग क्रमांक चारमध्ये गेल्या दोन वर्षामध्ये जवळपास दोन ते अडीच कोटी रुपयाची विकास कामं वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होत आहेत आणि या सर्व नागरिकांचा जो महत्त्वाचे प्रश्न असतात ते सोडवण्याची संधी मला आदरणीय मकरंदआबा पाटील यांच्या माध्यमातून मिळाली. याबद्दल मी आदरणीय मकरंदआबा असतील, सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी असतील, त्यांचा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि येत्या दोन महिन्यामध्ये विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडत आहेत आणि त्यावेळी आपले नेते आदरणीय मकरंदआबा पाटील विधानसभेला सामोरं जात आहेत. मी या निमित्तानं प्रभाग क्रमांक चार असेल, दोन शहरातील सर्व नागरिकांना विनंती करतो की आपल्या लोणंद शहराची असेल, आपल्या विविध प्रभागातील असेल, कोण समस्या सोडवू शकतो हे या सर्व लोणंद शहरातील जनतेला मान्य माहीत आहे. येत्या विधानसभेला आदरणीय मकरंदआबा पाटीलच्या पाटील साहेबांच्या पाठीमागे आपण सर्व लोणंदकरांनी ठामपणे उभं राहावं, हेच या निमित्ताने मी या ठिकाणी आपल्या सर्व लोणंद शहरांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
अमाऊंट सांग ना, किती रस्ता, किती काय, तीच महत्वाची माहिती सांग.
त्या कामात
अमाऊंट किती, काय, किती किती लाख?
किंमत ही जिल्हास्तर वार्षिक योजनेतून त्रेचाळीस लक्ष रुपये या रोडकरता निधी पडलेला आहे. तसेच गोविंद पटेल घर ते सापटे घर ते विठ्ठल कापसे घर ते कायगुडे घर या कामाकरता सुद्धा तीस लक्ष रुपयाचा निधी त्या ठिकाणी पडलेला आहे. तसेच मोर्यानगरमधील देखील कामाकरता तीस लक्ष रुपयाचा निधी आदरणीय मकरंदआबा पाटील यांच्या माध्यमातून त्या दोन प्रभागामध्ये पडलेला आहे.